नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता नाना आणि सुमित्राताई त्यांच्या रूममध्ये असतात. आता ऋषिकेश प्रॉपर्टीचे कागद घेऊन येतो आणि सुमित्राताईंना म्हणू लागतो, आई, हे सर्व काही प्रॉपर्टीचे पेपर आहेत. मी या घराचे, या प्रॉपर्टीचे चार हिस्से केले आहेत. आता तरी तुझ्या मनात कुठलीही अडी नाही आहे ना? परंतु सुमित्राताई काहीच बोलत नाहीत. तर आता सारंग आणि ऐश्वर्या त्या ठिकाणी आलेले असतात. ऋषिकेश म्हणू लागतो, आई, ह्या प्रॉपर्टीच्या हिश्श्यांचे सर्वात महत्त्वाचे आणि ओरिजिनल पेपर आहेत आणि म्हणूनच हे पेपर तुझ्याकडे ठेव. असं म्हणत आता ते पेपर ऋषिकेश सुमित्राताईंच्या हातात देतो. सुमित्राताई ते पेपर घेतात. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आई, मी एक सांगू का? खरं तर सुचवतेच, हे पेपर खूप महत्त्वाचे आहेत आणि असे हे महत्त्वाचे पेपर घरात ठेवणं मला तरी योग्य वाटत नाही, कारण या अगोदरसुद्धा आपल्या घरात चोरी झाली होती आणि म्हणूनच मला असं वाटते की आपण हे पेपर एका सुरक्षित ठिकाणी ठेवणं खूप गरजेचं आहे. तर सारंग म्हणतो, परंतु ऐश्वर्या, आपल्या घरापेक्षा असं सुरक्षित ठिकाण कुठलं असू शकतं? आपण हे पेपर कुठे ठेवायचं असं तुम्हाला वाटतंय? तर आता सुमित्राताई शांतच असतात. तर ऐश्वर्या म्हणते, सारंग, अहो असं का बोलताय? अहो, आपण हे पेपर बँकेच्या लॉकरमध्ये नक्कीच ठेवू शकतो आणि तिथे जर ठेवलेत तर पेपर कोणालाही मिळणार नाहीत आणि सर्वात सुरक्षित राहतील. तर आता सुमित्राताई ते पेपर ऐश्वर्याच्या हाती देत असतात. नाना म्हणतात, नको, त्याची काहीही गरज नाही आहे. कसं आहे ना, जर वेळ पडली तर याच घरात मी एक नवीन लॉकर तयार करून घेईन, परंतु बँकेमध्ये पेपर ठेवायची काहीच गरज नाही. आणि असं म्हणत ते पेपर सुमित्राताईंच्याच हातात असतात. तर आता नाना पुढे काही बोलणार तर सुमित्राताई म्हणतात, आणि हो, तुम्ही या घरात पेपर ठेवणार आणि मग तुमची लाडकी सून हळूच चोरून खोलीत येणार आणि ते पेपर चोरून घेऊन जाणार आणि मग काय, तुमची लाडकी बायको तर आलीच आहे आणि तिच्या हाती पेपर मिळणार. हा सगळा काही डाव असेल ना? परंतु मी तसं होऊ देणार नाही. ऐश्वर्या, हे पेपर तुझ्याकडे ठेव. असं म्हणत आता सुमित्राताई ऐश्वर्याच्या हातात पेपर देतात. तर ऐश्वर्या म्हणते की हो आई. सुमित्राताई म्हणतात, ऐश्वर्या, उद्याच जाऊन तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये हे पेपर ठेवा. तर आता ऐश्वर्याच्या हाती पेपर गेल्यामुळे इकडे ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश सुमित्राताईंकडे पाहत असतो. तर आता नानांना मात्र काहीच बोलता येत नाही. आता ऐश्वर्या ते पेपर पाहते आणि मनातून एवढी खुश होते आणि सारंगला म्हणते, सारंग, हे प्रॉपर्टीचे पेपर आपण नीट जपून आता बँकेमध्येच ठेवायला हवेत. असं म्हणत आता ऐश्वर्या आणि सारंग तिथून निघून जातात. तर नाना ऋषिकेशचं कौतुक करत म्हणतात, ऋषिकेश, खरंच मला तुझा अभिमान वाटतोय. कोणाला तुझा अभिमान वाटो किंवा नको, परंतु मला मात्र तुझा अभिमान वाटतोय. आज तू या प्रॉपर्टीचे फक्त हिस्से केले नाही आहेस, तर तू दाखवून दिलंयस की तू एक आदर्श मुलगा आहेस आणि एक आदर्श भाऊसुद्धा आहेस. अरे आज तू तुझ्या भावांच्या चेहऱ्यावर आनंद आणलाच आहेस, परंतु त्याचबरोबर तुझ्या आईचे आशीर्वादही घेतलेस. ऋषिकेश, अरे या कलियुगामध्ये असं कोण करतं रे? सावत्र भावांना स्वतःचा हिस्सा कोण देतं सांग ना ऋषिकेश. खरंच ऋषिकेश, अरे तू या कलियुगातला राम आहेस, राम. तर आता ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही काहीही म्हणा, परंतु सावत्र नका म्हणू, कारण आम्ही भावंड सावत्र नाही आहोत हो. आम्ही एकाच एका रक्ताचे नाते आहे आमच्यामध्ये आणि आमच्या भावंडांमध्ये सावत्रपणा कधी येणारही नाही. खरं तर हे सगळं काही सुमित्रा आईमुळे शक्य होत आहे, कारण सुमित्रा आईचे संस्कार आणि म्हणूनच आमच्या भावंडांमध्ये असणारी एकी कधीही तुटणार नाही. आता अभिमानानेच नाना ऋषिकेशकडे पाहत असतात. तर त्यानंतर ऋषिकेश सुमित्रा आईकडे जातो आणि म्हणतो, मला फक्त माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहायचा होता. माझ्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी आणि तिला खुश ठेवण्यासाठी मी काहीही करू शकतो. मग ह्या प्रॉपर्टीचं काय आहे नाना? आज माझ्या आईला तिच्या मनातला समाधान मिळत आहे हेच पाहून खूप बरं वाटत आहे. आईची इच्छा होती ना की या प्रॉपर्टीचे हिस्से व्हावेत, मग तसे हिस्से मी केले आहेत आणि आता सगळं काही नीट होणार आहे. तसंही सुमित्रा आईचे संस्कार मी कधीही विसरणार नाही, कारण आम्हा सगळ्यांवरच आमच्या आईंचे खूप छान असे संस्कार झाले आहेत. असं म्हणत आता ऋषिकेश नानांना म्हणतो, नाना सर्वजण निघाले आहेत, मी त्यांना पोचवण्यासाठी जातो. असं म्हणत आता ऋषिकेश तिथून निघून जातो. नानांना मात्र खूप वाईट वाटतं. ऋषिकेशने केलेला त्याग पाहून नानांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर दुसरीकडे शर्वरी जानकीला म्हणू लागते, वहिनी तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे आणि आम्ही आहोत तुझ्यासोबत. येतो आता. आणि हो, कार्तिक स्कूलमधून आलाच असेल, मला निघावं लागेल. जानकी म्हणते, कार्तिक? तर आता शर्वरी म्हणू लागते, वहिनी अगं मी कार्तिकला घेऊनच येणार होते. खरं तर कार्तिकला ओवीसोबत खेळायचं आहे, ओवीला भेटायचं आहे आणि त्याची आणि ओवीची गट्टी खूप छान जमेल. मी पुढच्या वेळी येताना नक्कीच घेऊन येईल. परंतु जानकीचा कुठेच लक्ष लागत नसतो. तर इकडे ऋषिकेश निघाल्यानंतर नाना सुमित्राताईंना विचारतात, सुमित्रा अजूनही तुला असंच वाटतंय का गं की आताही ऋषिकेशच्या मनामध्ये तुझ्याबद्दल गैरसमज आहे? ऋषिकेशच्या मनामध्ये तू त्याची सावत्र आई आहेस हे आहे का गं चित्र अजूनही? परंतु सुमित्राताई काहीच बोलत नसतात. तर दुसरीकडे आता शर्वरी आणि सर्वजण निघतात. तर त्याचवेळी ऋषिकेश येतो आणि म्हणतो, हे काय निघालात तुम्ही सर्वजण? तुम्हा सगळ्यांनाच मी प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटची एक एक कॉपी पाठवणारच आहे. तर आता सौमित्र म्हणू लागतो, दादा त्याची काहीही गरज नाही, कारण मी तुला म्हणालो आहे ही प्रॉपर्टी मला नको आहे. माझा जो काही हिस्सा आहे तो तुझाच आहे आणि त्यामुळे तू मला कुठलीही कॉपी पाठवू नकोस. तर त्यानंतर अवंतिका म्हणू लागते की हो दादा, या प्रॉपर्टीमध्ये आम्हाला खरंच काही इंटरेस्ट नाही आणि खरं तर सौमीचा जीव प्रॉपर्टीमध्ये नाही, शेतीमध्ये नाही, तर कोर्टात आहे. त्याला त्याचा व्यवसाय खूप आवडतो आणि अगदी मनापासून तो करतोय आणि त्यामुळे आम्हा दोघांनाही या प्रॉपर्टीची काहीच गरज नाही. जे काही आहे ते तुम्हीच सांभाळा. तर ऋषिकेश म्हणतो नाही, सगळं काही जसं ठरवलं आहे तसंच होणार आहे. सौमित्र म्हणतो दादा तुला ऐकायचंच नाही आहे का? मी तुला काय म्हणालो आहे, या प्रॉपर्टीमध्ये मला इंटरेस्ट नाही. ऋषिकेश म्हणतो विक्रांतराव अहो तुम्ही तरी सांगा, सौमित्र काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहे. तर विक्रांतराव म्हणतात ऋषिकेश दादा अहो मी सुद्धा तुम्हाला तेच सांगणार होतो, आम्हाला सुद्धा प्रॉपर्टीची काहीही गरज नाही. तर त्याचवेळी शर्वरी आता विक्रांतला बोलण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तर विक्रांत म्हणतो शर्वरी अगं काय हे, अगं आपल्याला सुद्धा ह्या प्रॉपर्टीची काय गरज आहे, आपण जाऊन उद्या काही शेत नांगरणार आहोत का? नाही ना. आणि तसंही ही प्रॉपर्टी ऋषिकेश दादांजवळच असून देत, आपल्याला प्रॉपर्टीतलं काहीही नको आहे आणि त्यामुळे आम्हाला सुद्धा कॉफी नाही पाठवली तरी काहीच हरकत नाही. तर सौमित्र म्हणतो हो अगदी खरं आहे, परंतु ऋषिकेश काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तर सौमित्र म्हणतो नाही भाऊजी, ऋषिकेश दादा काही ऐकणार नाही, त्याने जे ठरवलंय ते तो करणारच. दादा चल आता आम्हाला यायला हवं असं म्हणत आता सर्वच जण निघत असतात. अवंतिकाचा काही पाय निघत नसतो. अवंतिका पुन्हा एकदा जानकीला मिठी मारते. तर इकडे सौमित्र आणि ऋषिकेश एकमेकांना मिठी मारतात. तर सर्वजण एकमेकांची भेट घेतात आणि त्यानंतर जायला निघत असतात. तर शर्वरी म्हणू लागते या सारंगचं काय आहे, आता काय आम्हाला पोचवायला सुद्धा येणार नाही आहे का? तर विक्रांत म्हणतो नाही ना गं, कसं आहे तुला जर इथून जाताना त्याने पाहिलं तर त्यालाच खूप वाईट वाटेल आणि तो तुला थांबवण्याचे प्रयत्न करेल, त्याचे अश्रू पाहून तुझी पंचायत होईल असं म्हणत आता विक्रांत शर्वरीची चेष्टा करतो. तर त्यानंतर आता सर्वजण एकमेकांचा निरोप घेतात आणि तिथून जाण्यासाठी निघतात. तर आता शर्वरीसुद्धा ऋषिकेशला मिठी मारते आणि रडू लागते. तर इकडे जानकीला खूप वाईट वाटत असतं. सर्वच जण खूप इमोशनल झालेले असतात, परंतु इकडे मात्र ऐश्वर्याची घाई असते प्रॉपर्टीचे पेपर पाहण्यासाठी. आता ऐश्वर्या घाईघाईने ते पेपर पाहू लागते. आता ऐश्वर्या संपूर्ण पेपर वाचून पाहते. त्यावेळी ऐश्वर्याच्या लक्षात येतं की आता ही सर्व प्रॉपर्टी आपल्या नावे झाली आहे. ऐश्वर्याचा आनंद काही गगनात मावत नसतो. ऐश्वर्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात आणि म्हणू लागतात झाली एकदा ही रणदिवेंची सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली. डॅड, तुमचं स्वप्न होतं ना, ते आज तुमच्या या मुलीने पूर्ण केलं आहे. आता ही सर्व प्रॉपर्टी ही ऐश्वर्याच्याच नावे असणार आहे. आता बघा तुमची मुलगी काय करते, तुम्हाला त्रास देणाऱ्या प्रत्येकाला ती धडा शिकवणारच आहे असं म्हणत ऐश्वर्या बेडवर बसते आणि म्हणू लागते या या रणदिवे कुटुंबाच्या या संपूर्ण प्रॉपर्टीची मी मालकीण आहे, मी ऐश्वर्या. आता बघा मी सांगेन तसंच करावं लागेल, उठ म्हटलं की उठायचं आणि बस म्हटलं की बसायचं असं म्हणत ऐश्वर्या एवढी खुश होते आणि एकटीच बडबडत म्हणते की आता या घराची, या संपूर्ण प्रॉपर्टीची मी मालकीण आहे, आता माझ्या शब्दाबाहेर कोणीही जाऊ शकत नाही.
मी सांगेन तसंच सगळ्यांना करावं लागणार आहे. असं म्हणत ऐश्वर्या प्रॉपर्टीचे पेपर हातात घेते आणि खाली येते आणि जानकीला म्हणते, जानकी चल आत्ताच्या आत्ता माझ्या घराबाहेर निघायचं आहे, या घरात तुला थारा नाही. ऋषिकेश म्हणतो, काय बोलतेस ऐश्वर्या हे? तर ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, मग काय, तू सुद्धा तुझ्या बायकोसोबत घराबाहेर जायचंय, ऐकू येत नाही आहे का? असं म्हणत ऐश्वर्या खुर्चीवर बसते आणि म्हणू लागते, कारण या घराची आता मालकीन मी आहे. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या तू काय बोलतेस तुला तरी कळतंय का? या घराचे या प्रॉपर्टीचे चार हिस्से झाले आहेत हे विसरू नकोस. ऐश्वर्या म्हणते, हो का, असं तुला वाटते? मूर्ख आहात तुम्ही मूर्ख. खरं तर तुम्हा सगळ्यांना मी मूर्ख बनवलंय. तुम्हाला वाटत असेल की या प्रॉपर्टीचे चार हिस्से झाले, परंतु नाही, ही प्रॉपर्टी आता फक्त माझ्या नावावर आहे. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या. आता ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्यावर ओरडणार, परंतु ऐश्वर्या काही कोणाचं ऐकून घ्यायला तयार नसते. आणि आता हा आवाज नानांच्या रूमपर्यंत जातो आणि म्हणूनच नाना आणि सुमित्राताई बाहेर येतात. सुमित्राताई विचारतात, काय झालंय, कसला आरडाओरडा? तर आता सुमित्राताई ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या काय झालंय? तर ऐश्वर्या म्हणते, गप ग म्हातारे. आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. तर ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते, आत्तापर्यंत तुझं हे रडगारानं तुझं रडारड मी सहन केली होती, परंतु आत्ता नाही, आता गपगुमान या घराबाहेर पडायचं आहे. तर नाना म्हणतात, ऐश्वर्या. तर आता ऐश्वर्या म्हणते, गप ना म्हाताऱ्या, अरे तू सुद्धा कधीतरी लचकशील, तुला कळतंय का? एकदा गप्प बस म्हटल्यावर गप्प बसायचं. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या तू कोणाशी बोलते कळतंय का तुला? तर ऐश्वर्या म्हणते की हो, या घराची मी मालकी नाही, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना माझं बोलणं ऐकून घ्यावंच लागेल. असं म्हणत ऐश्वर्या आता नानांना म्हणते, तूच माझ्या डॅडची कंप्लेंट केली होतीस ना, तुझ्याचमुळे माझ्या डॅडला आज शिक्षा भोगावी लागत आहे ना, मग आता बघ मी तुझी अवस्था काय करते. असं म्हणत आता ऐश्वर्या थोर मोठ्यांचा आदर न ठेवता नानांना अरे तुरे अशा भाषेमध्ये बोलू लागते. आता हे सगळं काही जानकीला सहन होत नाही, परंतु ऐश्वर्याचा तमाशा काही थांबत नसतो. ऐश्वर्या म्हणते, ही प्रॉपर्टी, हे घर आता फक्त माझ्या नावावर आहे, आता मी ठरवणार या घरात कोणी राहायचं आणि कोणी नाही. परंतु नाही, आत्ताच्या आता तुम्ही सगळ्यांनी या घराबाहेर पडायचं आहे. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या. तर ऐश्वर्या म्हणते, तू गप्प बसायचं, माझ्यावर आवाज चढवण्यापेक्षा सगळ्यांनी एकमेकांचा हात पकडायचा आणि या घराबाहेर पडायचा आहे. आणि तू तू तर अगोदर घराबाहेर पड, तू तर मला या घरात दिसायलाच नको आहेस. असं म्हणत आता ती जानकीचा हात धरून तिला घराबाहेर काढत असते आणि त्यानंतर म्हणते, निघ म्हणाले आहे ना, निघ या घराबाहेर, मला माझे हात खराब करायचे नाही आहेत. असं म्हणत ऐश्वर्या नानांच्या खुर्चीवर बसते आणि आता गुलाबला आवाज देत म्हणते, गुलाब माझ्यासाठी ज्यूस घेऊन ये, आणि हो तुझ्या त्या रील स्टार बायकोलासुद्धा बोलावून घे, कारण यापुढे तीच माझे पाय चेपणार आहे. असं म्हणत ऐश्वर्या अगदी खुर्चीत बसून मोठमोठ्याने पेपर पाहून हसत असते. आणि आता ऐश्वर्या म्हणते, निघा म्हटलं ना, मग या घराबाहेर निघायचं. या घरात फक्त ही ऐश्वर्याच राहणार आहे, ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील. असं म्हणत ती मोठमोठ्याने हसत असते आणि त्याचवेळी रूममध्ये सारंग येतो. आता ऐश्वर्या खरं तर नानांच्या खुर्चीवरही नसते, तर आता ऐश्वर्या बेडवर बसून हे सगळं काही स्वप्न पाहत असते. आणि त्याचवेळी सारंग येतो आणि ऐश्वर्याला त्या स्वप्नातून जागं करत म्हणतो, ऐश्वर्या काय झालंय, तुम्ही एकट्याच मोठमोठ्याने हसत आहात. आता मात्र ऐश्वर्या भानावर येते, कारण ऐश्वर्याचं हे एक स्वप्न असतं, जे स्वप्न जानकी कधीच पूर्ण होऊ देऊ शकत नाही. तर आता सारंग विचारतो, काय झालं ऐश्वर्या, एवढ्या खुश आहात? तर ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, ते प्रॉपर्टीचे पेपर. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आता ही प्रॉपर्टी आपल्या नावे झाली आहे आणि आता हे सगळं काही आपलंच असणार आहे. ऐश्वर्या म्हणते, हो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या हो ना, ही प्रॉपर्टी तुमच्या आणि माझ्याच नावावर आहे ना? आता मात्र ऐश्वर्या सारंगकडे पाहते आणि म्हणते, हो सारंग, ही प्रॉपर्टी माझ्या आणि तुमच्या नावावर आहे. कारण खरं तर ऐश्वर्याने ती प्रॉपर्टी फक्त आपल्याच नावे केलेली असते. तर ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग हळू बोला, कोणीतरी ऐकेल. आणि हो, आता याबद्दल तुम्ही कोणाला काहीही सांगायचं नाही. सारंग म्हणतो, पण ऐश्वर्या. ऐश्वर्या म्हणते, हो सारंग, या प्रॉपर्टीच्या हिश्श्यांबद्दल आणि ती खरं तर आपल्या नावे आहे, ही कोणालाही कळू द्यायचं नाही. सारंग म्हणतो, खरंच देव पावला, आपलं काम झालं. तर आता ऐश्वर्या आणि सारंग एकमेकांच्या हातावर हात देत टाळी वाजवत आनंद साजरा करत असतात. परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी लताबाई येतात आणि ऐश्वर्याला विचारतात, माझ्या कामाचं काय? आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या मागे वळून पाहते तर दुसरीकडे जानकी साड्यांच्या घड्या करत असते, परंतु जानकीचा कुठेच लक्ष लागत नसतो. सुमित्राताईंचे शब्द जानकीला आठवत असतात. ऋषिकेश, तिचं बोलणं ऐकून झालं असेल तर आता पेपरवर सह्या कर. आणि आता सुमित्राताईंच्या शब्दाखातर ऋषिकेशने प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या केलेल्या असतात. आता हे सगळं आठवल्यानंतर जानकीचा कुठेच लक्ष लागत नसतो. आता त्याचवेळी ऋषिकेश रूममध्ये येतो आणि जानकीला साड्यांच्या घड्या करण्यासाठी मदत करत असतो. परंतु जानकी ऋषिकेशशी काही न बोलता बाजूला जाते. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं प्लीज माझं ऐकून तरी घे ना. जानकी म्हणते, काय ऐकून घेऊ ऋषिकेश, सांगा ना. मी तुम्हाला एवढं पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करत होते, ऋषिकेश सह्या करू नका, परंतु तुम्ही केल्याच ना. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, मी केल्या, कारण माझ्या आईचं विचलित मन मला शांत करायचं होतं. तिच्या मनामध्ये माझ्याबद्दल आणि तुझ्याबद्दल असणारा गैरसमज मला दूर करायचा होता जानकी. आईला असंच वाटत होतं की ही सर्व प्रॉपर्टी फक्त माझ्या नावे राहणार आहे. पार्वती आई आल्यानंतर सगळं काही बदलत चाललं आहे. तिच्या मुलांना म्हणजेच सौमित्रला, सारंगला आणि शर्वरीला काहीही मिळणार नाही आणि म्हणूनच तिच्या मनात एक भीती निर्माण झाली होती. ती भीती मला घालवायची होती आणि म्हणूनच त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर मी सह्या केल्या आहेत. पार्वती आई आल्यानंतर.
या घरावरचे सर्व हक्क पार्वती आई हिरावून घेत आहे आणि मग ही प्रॉपर्टी ही माझ्याच नावे राहील ही भीती आईच्या मनात होती आणि म्हणूनच तिच्या मुलांसाठी तिचा जीव तुटत होता आणि तोच जीव शांत करणं हे एक मुलगा म्हणून माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी पूर्ण केलं आहे जानकी. जानकी म्हणते ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो जानकी अगं आपल्याला कशाला हवी आहे ही प्रॉपर्टी सांग ना. तुला तर माहीत आहे ना या अगोदरसुद्धा आपण वनवास भोगला आहे. आपण शून्यातून विश्व निर्माण केलं आहे जानकी. जानकी शांतच होते. तर दुसरीकडे लताबाई आता सारंगला आणि ऐश्वर्याला म्हणतात बोला आता माझं काम कधी करणार आहात? ऐश्वर्या माझं काम कधी करणार आहेस बोल ना. ऐश्वर्या आता सारंगकडे पाहू लागते. लताबाई म्हणतात तू म्हणाली होतीस ना की ही प्रॉपर्टी तुझ्या नावे झाल्यानंतर तू मला माझी मुलगी कुठे आहे हे सांगणार आहेस, मग सांग माझी मुलगी कुठे आहे? तर आता ऐश्वर्या सारंगला दरवाजा बंद करायला लावते आणि त्यानंतर म्हणते अगं बाई हळू बोल ना, कोणी ऐकलं तर काय प्रॉब्लेम होऊ शकतो हे तुला तरी कळतंय का? लताबाई म्हणतात मला कळून घ्यायचंसुद्धा नाही. तू म्हणाली होतीस ना की तुझं काम झाल्यानंतर तू माझं काम करणार आहेस, मग बोल माझी मुलगी कुठे आहे? तर आता सारंग लताबाईंना गप्प करणार. लताबाई म्हणतात तू गप्प बस, तू तर बायकोचा बैल आहेस, परंतु आता जोपर्यंत माझी मुलगी कुठे आहे हे मला कळत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. ऐश्वर्या सांग अगोदर माझी मुलगी कुठे आहे आणि तू मला माझ्या मुलीचा पत्ता देणार होतीस, मग दे. तर ऐश्वर्या म्हणते हो देणार आहे, परंतु थोडा वेळ थांब. तर आता लताबाई म्हणतात नाही आता मला थांबायचं नाही, माझ्या मुलीचा पत्ता दे, मला इथून निघून जायचं आहे. तर ऐश्वर्या लताबाईंना म्हणू लागते कसं आहे ना मी तुला तुझ्या मुलीचा आत्ता पत्ता देईन, परंतु तू जाणार आहेस का आणि तू कशी जाणार आहेस सांग ना, कारण तू जर आता अचानकच अशी निघून गेलीस तर घरातील सर्वांना संशय नाही का येणार की आता ही प्रॉपर्टीच्यावर सह्या केल्यानंतर अचानकच पार्वती आई कुठे गायब झाली? आणि म्हणूनच मला वाटते की थोडा वेळ धीर धर, थोडा वेळ शांत राहा, तुला लवकरच मी तुझ्या मुलीचा पत्ता देणार आहे, मी म्हणाले आहे ना, मग मी माझं काम करणार आहे. आता लताबाई विचार करू लागतात. तर दुसरीकडे जानकी खूप अस्वस्थ असते. तर ऋषिकेश जानकीची समजूत काढत म्हणतो जानकी रामायण फक्त वाचून चालत नाही, ते आचरणात आणावं लागतं आणि मी सुद्धा तेच केलं आहे गं. अगं माझ्या भावंडांसाठी मी हा सगळा काही त्याग केला आहे, माझ्या आईच्या आनंदासाठी मी हा त्याग केला आहे जानकी. मी तुला म्हणालो ना अगं आपण शून्यातून विश्व निर्माण करू शकतो, मग ह्या प्रॉपर्टीसाठी तू एवढी का अस्वस्थ होतेस? जानकी म्हणते नाही ऋषिकेश, या प्रॉपर्टीसाठी मी अस्वस्थ होत नाही आहे, मला या प्रॉपर्टीशी काही देणं घेणं नाही, आपण शून्यातूनही विश्व निर्माण करू शकतो. परंतु ऋषिकेश तुम्हीच आता म्हणालात ना की रामायण फक्त वाचून चालत नाही, ते आचरणात आणावं लागतं. मग ज्याप्रमाणे ऋषिकेश याच रामायणामध्ये ज्याप्रमाणे श्रीराम होते त्याचप्रमाणे रावणही होता हे विसरून चालणार नाही ऋषिकेश. तर जानकी पुढे म्हणते ज्याप्रमाणे सच्चाईपणा असतो त्याचप्रमाणे खोटेपणासुद्धा असतो, हेही तेवढंच लक्षात यायला हवंय ऋषिकेश आपल्या. ऋषिकेश म्हणतो, जानकी नक्की तुला काय म्हणायचं आहे? जानकी म्हणते, ऋषिकेश मला राहून राहून असंच वाटतंय की आपल्या प्रॉपर्टीच्या बाबतीत काहीतरी खोटेपणा झालाय. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं असं तू का बोलतेस? प्रॉपर्टीचे पेपर मी स्वतः बनवून घेतलेत, आपल्या विश्वासातील वकिलांकडून बनवून घेतलेत, मग असं का होईल? आणि अगं मी त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सर्वांसमोरच सह्या केल्या आहेत आणि आता मी आईच्या हातातही दिले आहेत. आणि त्यानंतर मात्र, तर आता जानकी म्हणते, त्यानंतर मात्र म्हणजे काय झालंय ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, ते पेपर आईने ऐश्वर्याकडे ठेवायला दिले आहेत. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. जानकी म्हणते, काय ऋषिकेश, आईंनी प्रॉपर्टीचे ओरिजिनल पेपर ऐश्वर्याच्या हाती दिले आहेत? तर ऋषिकेश म्हणतो की हो, ते पेपर आईने ऐश्वर्याकडे दिले आहेत आणि त्यांना म्हणाली आहे की उद्या बँकेमध्ये नेऊन ठेवायचे आहेत. आता ऐश्वर्या आणि सारंग उद्याच ते पेपर बँकमध्ये नेऊन ठेवणार आहेत. आता हे ऐकल्यानंतर जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि मोठ्यानेच ऐश्वर्याला आवाज देत म्हणते, ऐश्वर्या. परंतु ऐश्वर्या रूममध्ये नसते. तर जानकी म्हणते, ऐश्वर्या तर रूममध्ये नाही, परंतु पेपर इथेच कुठेतरी ठेवले असावेत. आणि म्हणूनच आता जानकी ऐश्वर्याचं कपाट उघडते आणि त्यामध्ये पेपर शोधू लागते. आता जानकीच्या हातून ऐश्वर्याची पर्स खाली पडते आणि नकळतच एक मोठा चमत्कार घडतो. तो म्हणजे आता जानकीच्या आईचा फोटो जो ऐश्वर्याच्या पर्समध्ये असतो तो पर्सच्या बाहेर पडतो आणि त्याचवेळी जानकी फाईल वाचत असते, त्या फाईलमध्ये पेपर शोधत असते, परंतु त्याचवेळी जानकीचा लक्ष त्या फोटोकडे जातो. आता जानकी तो फोटो हातात घेते आणि त्यासोबतच असणारा अर्धा तुकडाही जानकीला सापडतो. आता ते दोन्ही तुकडे जानकी एकत्र जोडून पाहते, त्यावेळी मात्र जानकीचा आणि तिच्या आईचा फोटो पूर्ण झालेला असतो आणि तो पाहून जानकीला धक्काच बसतो आणि तो फोटो ऐश्वर्याकडे कसा हा प्रश्न जानकीच्या समोर उभा राहतो. आता मात्र ज्यावेळी ऐश्वर्या घरी येते त्यावेळी जानकी कुठलाही विचार न करता ऐश्वर्याला जाब विचारते. ऐश्वर्या काहीच बोलत नाही आणि म्हणूनच जानकी मागे पुढे न पाहता ऐश्वर्याचा गळा दाबते आणि म्हणते, बोल ऐश्वर्या, माझा आणि माझ्या आईचा फोटो तुझ्याकडे कसा आला? आता मात्र ऐश्वर्या काही बोलत नसते. जानकी म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, मी माझ्या आईसाठी काहीही करू शकते. बोल, हा फोटो तुझ्याकडे कसा आला, कोणी दिला तुला? तर आता ऐश्वर्या पूर्णपणे घाबरून गेलेली असते. ऐश्वर्याचा जीव जाईल या भीतीनेच ऐश्वर्या म्हणते, पार्वती. आता हे ऐकल्यानंतर जानकी म्हणते, पार्वती आईने दिला. आता मात्र जानकीला धक्काच बसतो. आता जानकी आपल्या आईचा शोध घेण्यामध्ये यशस्वी ठरेल का आणि आपल्या रणदिवे कुटुंबामध्ये या सगळ्यातून कशाप्रकारे वाचवेल आणि ऐश्वर्याला तिची खरी जागा दाखवून देण्यामध्ये यशस्वी ठरेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.